भवानवाडी येथे रोजगार हमी योजनेच्या कामात बोगस सह्या करून लाखोचा भ्रष्टाचार. बीड तालुक्यातील भवानवाडी येथे रोजगार हमी योजनेच्या कामात परस्पर बोगस सह्या करून मस्टर काढण्यात आले. यामध्ये लाखोंचा भ्रष्टाचार करण्यात आला. एकूण बारा मस्टरवर बोगस सह्या मारून सदरील मस्टर काढण्यात आले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख हनुमान जगताप यांनी भवानवाडी येथील ग्रामस्थांना घेऊन सदरील बीड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांची भेट घेऊन हा प्रकार पुराव्यासहित उघडकीस आणला आहे. अधिकारी आणि रोजगार सेवक यांच्या बोगस सह्या केल्याने एकच खळबळ उडाल्याची पाहावयास मिळाली. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख हनुमान जगताप यांनी त्यांची प्रतिक्रियाही दिलेली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
काय आरोप आहे?
भवानवाडी ग्रामपंचायत अंतर्गत बारा मस्टर बोगस निघलेले असून
काय झालं? हा.
समोर बघून बोला समोर.
हा बारा मस्टर निघलेले असून त्या मस्टरवरती रोजगार सेवकाच्या अद्याप सह्या नाहीता. जो रेग्युलर रोजगार सेवक आहे त्याच्या सह्या न घेता डुप्लिकेट मस्टर काढून बोगस मस्टर काढून हा भ्रष्टाचार करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
मात्र यावर त्यांनी बोगस सह्या झाल्याच नाही असंही त्यांनी बोलून दाखवलं.
नाही नाही असं झालं नाही. मग मस्टर निघले कसे? बोगस सह्या, कारण तो कायद्यामध्ये तरतूद आहे की ग्राम रोजगार सेवकाच्या सह्या असल्याशिवाय मस्टर काढता येत नाही. यांनी त्याच्या बोगस सह्या मारून रस मस्टर काढलेले आहे, ते सत्य.
नेमकं तुमचा आता आरोप काय आहे, कोणावर?
आमचा आरोप सदरील गट विकास अधिकारी यांनी संबंधित त्यांच्या यंत्रणेला सगळ्या यंत्रणेला बोलून घेऊन कुणी काढले, काय केले आणि हा बोगस प्रकार कुणी केलेला आहे याची प्रत्यक्षात तपासणी करून त्याच्यावरती गुन्हा नोंद करणं ही आमची अपेक्षा आहे.
बरं, एकूण किती पैशाचा अपहार?
यावर तुमचा पुढील काय असेल?
जर यांनी याचा तपास वेगाने न करता संबंधित कुठली कार्यवाही नाही केली तर मी उच्च न्यायालयामध्ये रिट पिटिशन दाखल करणार आहे.
एकूण किती पैशाचा अपहार झाला?
हा कमीत कमी मंथली पाच सात लाख रुपयाचा अपहार आहे हा.
ओके.
अंगणवाडीचे जे वैयक्तिक स्वच्छ वैयक्तिक अ, बाबीचे मस्टर निघलेले आहेत त्या संदर्भात संबंधित जो ऑनलाईनला रोजगार सेवक आहे त्याचं त्याच्या सहीने मस्टर न निघता ते परस्पर ऑनलाईन गेलेले आहेत किंवा काढलेले आहेत. तरी संबंधित जे मस्टर ऑनलाईन निघलेले आहेत त्या संदर्भात आम्ही त्याची खात्री करून बावीस तारखेपर्यंत ते डिलीट करून टाकू.
एकूण असे किती रजिस्टर आहेत?
नाही नाही फक्त भवानवाडीचाच विषय आहे. त्या ठिकाणी रोजगार सेवकाचा वाद असल्यामुळं अं, त्या ठिकाणचाच विषय झालेला.
हं.
बाकी सगळे मस्टर हे आपल्या ग्रामपंचायत पातळीवरच निघत आहेत.
ते सानप साहेबाच्या पण सह्या आहेत त्याच्यावर असं त्या मस्टरवर.
कोणते?
जुन्या सह्या ज्या वापर जुन्या अधिकारी सह्या वापरून काढलेल्या असं त्यांचा आरोप आहे.
नाही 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 कोणाच्या सह्या नाही, असं काही नाही. कोणाच्या सह्या नाही त्याच्यावर. संबंधित पी टी ओ आणि ऑपरेटर यांच्या सह्या असल्यानंतरच मस्टर निघतात किंवा रोजगार सेवकाच्या सह्या त्याच्यावर आवश्यक आहेत. पण संबंधित
बरं, आता गावकऱ्यांना तुम्ही नेमकं काय आश्वासन दिलं आहे, लेखी उत्तर दिलं आहे की अं, काय केलं?
ज्या ज्या
ते संबंधित आता गावकऱ्यांना सांगतो की संबंधित अ, रोजगार सेवकाच्या सह्या नसता हे मस्टर निघले आहे, ते संबंधित सर्व मस्टर डिलीट होऊन जातील.
ज्यांनी बोगस सह्या केल्या त्यांच्यावर काय कारवाई करणार?
नाही, बोगस सह्या निघलेल्याच नाहीत ना, कोणा झालेल्याच नाहीत कोणाच्या.
ओके.